Welcome to our channel. आज इथे मी उपवासाचे भगरीचे थालीपीठ करून दाखवणार आहे. त्यासाठी इथे मी मोठ्या आकाराचा बटाटा किसून घेतलेला आहे. तो व्यवस्थित पाण्यामध्ये धुवून त्याचं पाणी व्यवस्थित इथे मी पिळून काढून घेणार आहे कटोऱ्यामध्ये. तर रेसिपी एकदम साधी सोपीच आहे, करायला एकदम सोपी आहे. तर नक्कीच तुम्ही ही करून बघा आणि व्हिडिओ संपूर्ण बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर इथे बघा, मी भगरीचं पीठ करून घेतलेलं आहे. एक वाटी भगर आणि अर्धी वाटी साबुदाणा असं प्रमाण घेऊन मी इथे भाजून घेतलेलं आहे सर्व आणि त्याचं पीठ तयार करून घेतलं आहे मिक्सरला लावून. तर इथे मी शेंगदाणा आणि मिरच्यांची जाडसर भरड करून घेतलेली आहे. त्यामध्ये मी चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. तर हे सर्व साहित्य आधी व्यवस्थितपणे एकत्रित करून घ्यायचं आहे, कारण बटाट्यामध्ये थोडा तरी पाण्याचा अंश असतो. तर त्याच्या पाण्यामध्येच आपल्याला हे भगरीचं पीठ व्यवस्थित कालवून घ्यायचं आहे. सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स केल्यानंतर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ इथे भिजवायचं आहे. तर अशा पद्धतीने हे पीठ आपण भिजवणार आहोत. एकदम पाणी घालायचं नाही आहे यामध्ये आणि थालीपीठ आपल्याला यांचे करायचे आहे. तर अशा पद्धतीने या पिठाची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. तर इथे आपण हे पीठ तयार करून घेतलं आहे आणि थोडंसं पाणी ठेवून याला आपण झाकण ठेवून एक 5 मिनिट आपण मुरत ठेवणार आहोत हे पीठ. आणि छान 5 मिनिटानंतर मुरल्यानंतर बघा, इथे परत एकदा एकजीव करणार आहोत हाताने आणि व्यवस्थित याचा एक गोळा काढून घेणार आहोत. आणि पॅनवरती मी ऑलरेडी शेंगदाण्याचं तेल लावून घेतलेलं आहे. तर तुमच्याकडे देखील भगरीचे असे थालीपीठ केले जातात का, किंवा तुमच्याकडे वेगवेगळे कोणते पदार्थ केले जातात ते मला नक्की कमेंट करून सांगा. तर आमच्याकडे साबुदाण्याच्या उसळीपेक्षा देखील जास्त ही भगरीचे थालीपीठ आवडतात. माझ्या मुलांना, मिस्टरांना खूप हे थालीपीठ आवडतात. त्यामुळे मी इथे आज चतुर्थी आहे तर हे थालीपीठ बनवले आहेत. तर अशा पद्धतीने आपल्या पिठाची कन्सिस्टन्सी पाहिजे की आपण पॅनवर व्यवस्थित थालीपीठ थापताना ते पीठ छान स्प्रेड झालं पाहिजे आणि बाजूच्या ज्या कडा फाटतात, जे फाटले जातात, तर ते व्यवस्थित थापताना आपण सेट करून घ्यायचं आहे, नीट करून घ्यायचं आहे. तर कारण की भगर आणि बटाटा हे घेतल्यामुळे ते पीठ असं ठिसूळ असं तयार होतं आणि थालीपीठ भाजून तयार झाल्यानंतर देखील पीठ छान ते थालीपीठ व्यवस्थित खुसखुशीत आणि ठिसूळ असे तयार होतात. त्यामुळे वयस्कर व्यक्ती देखील हे खाऊ शकतात, त्यांना देखील हे चालू शकतात. तर बरेच जणांना साबुदाणा पोटाला सोसत नाही, तर अशा पद्धतीने थालीपीठ करून खाल्ले तर कधीही चांगले. त्यामुळे मी इथे थालीपीठ बनवलेले आहे. तर अशा पद्धतीने मी गॅसवर हे ठेवून घेतलेलं आहे आणि वरतून होल पाडल्यानंतर तेल देखील टाकून घेतलं आहे आणि 5 मिनटं गॅसवर छान झाकण ठेवून वाफ काढून हाय फ्लेमवर हे थालीपीठ मी भाजून घेतलं आहे. तर इथे तुम्हाला मी दाखवते बघा, मागच्या साईडनी चांगलं भाजलं गेलं आहे की नाही थालीपीठ. तर मागच्या साईडनी बघितल्यावर अजून थोडंसं भाजण्याची गरज आहे, थोडंसं अजून खरपूस आणि गोल्डन ब्राऊन झालं पाहिजे. म्हणून मी इथे परत एकदा झाकण ठेवून वाफ काढून घेणार आहे. एक 2 ते 3 मिनटासाठी परत मी हाय फ्लेमवर भाजून घेणार आहे. तर आता बघा, छान वाफा सुटल्या आहेत आणि घरभर याचा वास दरवळतो आहे. वासानेच मुलं विचारायला आली की आई, आज तू भगरीचे थालीपीठ केलेत का? तर अशा पद्धतीने मी हे थालीपीठ तयार केले आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असल्यास नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंट करून सांगा. आणि अशा पद्धतीने नक्की तुम्ही उपवासासाठी छान थालीपीठ करून सर्व करू शकतात. तर कोणी पाहुणे आले तर त्यांना देखील अशा पद्धतीने तुम्ही थालीपीठ करून देऊ शकता. तर रेसिपी आवडली.